तुमच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या व्यक्तीसोबत इतकं वाईट वागू नका. जर तुमच्यासाठी एखादा माणूस सगळं काही करत असेल, मनापासून प्रेम करत असेल, तुमच्यासाठी वेळ देत असेल, काळजी करत असेल, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवत असेल, तुमच्यावर मनापासून विश्वास ठेवत असेल, पण तुम्ही मात्र त्याचं मन दुखावत असाल, त्याच्या भावनांची कदर करत नसाल, तर लक्षात ठेवा, एक दिवस तो माणूस अश्रूंनी डोळे भरून, मनात दुःख घेऊन, जखमा बाळगून तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. कदाचित तो जाताना काही म्हणणार नाही, फक्त शांतपणे जाईल, पण त्याला त्यावेळी होणारे वेदना तुम्हाला आयुष्यभर मागे वळून पाहताना बोचत राहील. मग तुम्ही आयुष्यभर शोधत राहाल त्याला, अरे तो माणूस परत मिळावा, त्याच्यासारखं कोणीतरी मिळावं. पण लक्षात ठेवा, तुम्ही देव मानत असाल, नियती मानत असाल, युनिवर्स मानत असाल, यांनी जेव्हा एखादी गोष्ट खूप विश्वासाने, प्रेमाने आणि नशिबाने तुमच्याकडे पाठवलेली असते आणि तुम्ही त्याची किंमत करत नाही, तर देवही पुन्हा पुन्हा ती संधी देत नाही. एकदाच मिळणाऱ्या माणसांची, प्रेमाची, नात्याची, त्याच्या भावनांची कदर करा, कारण काही नाती ही सोन्यासारखी असतात, गमावल्यावर फक्त पश्चाताप उरतो. सांगायचं इतकंच आहे, तुमच्यामुळे जर एखाद्याला दुःख होत असेल, त्याच्या डोळ्यात पाणी येत असेल, तर ही लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.